Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
धक्कादायक! आणखी एका माजी सरपंचावर प्राणघातक हल्ला, दोन्ही पाय तोडले. अजनूप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कदम उघडे यांच्यावर काही अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करत चारचाकी गाडी फोडत बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजं असतानाच अजनूप ग्रामपंचायतीच्या माजी सरपंचावर भर रस्त्यात कार अडवून अज्ञात हल्लेखोरांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या हल्ल्यात माजी सरपंचाचे दोन्ही पाय तोडल्यानं त्यांच्यावर कल्याणमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कसारा पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कदम उघडे असं हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या माजी सरपंचाचे नाव असून त्यांच्या कारची देखील तोडफोड करण्यात आली आहे. तर पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध सुरू केल्याची माहिती वरिष्ठ पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजनूप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कदम उघडे हे आपल्या कामानिमित्ताने कारने एकटेच आज सकाळी बाहेर निघाले होते. मात्र त्याच सुमारास अजनूप ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या गायधरा गावच्या रानात काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची कार अडवली आणि कारवर दगडफेक केली. त्यानंतर कारमधून उघडे यांना बाहेर काढत बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्यांच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना शहापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र डॉक्टरांनी पायाचं हाड तुटल्याचं सांगितलं. यामुळे पुढील उपचारासाठी त्यांना कल्याण येथे पाठवण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. Breaking news Marathi, Shahapur.